कोरोनाची वाढती रुग्णसंख्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी चिंतेचा विषय आहे, तर दुसरीकडे पुन्हा एकदा कोरोनावरून राजकीय चिखलफेक सुरू झाल्याचं दिसतं. महाराष्ट्रामध्ये कोरोना विस्फोट होत असताना संथ गतीनं काम सुरू आहे असा आरोप केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉ.भारती पवार यांनी केला. पाहूयात या संदर्भातला खास रिपोर्ट.
काम चालू आहे, काम करत नाही राज्य सरकार असा माझा अजिबात आक्षेप नाही, परंतु संथ गतीने चालू आहे. जे इतर राज्यांच्या बाबतीत आम्ही बघतो की काही राज्यांमध्ये जर शंभर टक्के होऊ शकतं तर आपल्या राज्यामध्ये पण ते होणं गरजेचं आहे.
मला वाटते कोविड, कोरोना हे भाजपला का घाबरते काय?
तर कोरोनावरून पुन्हा एकदा केंद्र सरकार विरुद्ध राज्य सरकार असा सामना सुरू होताना दिसतो. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात कोरोनाचा संसर्ग वाढत असताना राज्य सरकार संथ गतीनं काम करत असल्याची टीका केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉ.भारती पवार यांनी केली आहे.
राज्य सरकारने काय मागणी केली आणि केंद्र सरकार काय देत नाहीये याच्यामध्ये आजपर्यंत आम्हाला कुठलंही पत्र प्राप्त झालं नाही की आम्हाला ह्या मिळाला नाहीये. उलट आम्ही इथे म्हणून सांगतोय की हे दिलंय, आता हे खर्च करा किंवा हे करून घ्या काम. काम चालू आहे, काम करत नाही राज्य सरकार असा माझा अजिबात आक्षेप नाही, परंतु संथ गतीने चालू आहे. आज आपण त्या प्रिपेअर्डनेसमध्ये लवकर काम नाही केलं तर उद्या ती धावपळ होईल. आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे राज्य सरकारने थोडी गती वाढवावी.
डॉ.भारती पवार यांनी राज्य सरकारकडून होणाऱ्या खर्चावर देखील बोट ठेवलं. केंद्र सरकारकडून राज्यांना तेवीस हजार कोटींची मदत दिली गेली, पण निधी देऊन सुद्धा महाराष्ट्र सरकारकडून मात्र खर्च होत नाही असा आरोप डॉ.भारती पवार यांनी केला.
हा निधी उपलब्ध करून दिला आणि तो मोठं बजेट दिलं तेवीस हजार कोटींचं, त्याच्यामध्ये प्रत्येक राज्याला बजेट दिलं आणि महाराष्ट्राला पण चांगलं बजेट केलं, जेणेकरून जिल्हा लेवलला हे पिडियाट्रिक युनिट उभे राहतील किंवा मेडिसिन, ऑक्सिजन या सगळ्या माध्यमातून ती मदत मिळेल, जेणेकरून अडचणीच्या वेळी गैरसोय होणार नाही. आरोग्य विभागाकडून जर याच्यावर चांगला पाठपुरावा केला गेला आणि प्रत्येक जिल्ह्याकडनं प्रपोजल आलेत की नाही, नसतील आले तर का नाही आले किंवा तिथे गरज नाहीये का, मग जर निधी उपलब्ध असेल तर तो खर्च केला पाहिजे.
तसं काही विषय नाही आहे. माझी त्यांची आज एकत्रच बैठक त्या ठिकाणी माझ्या ह्याच्यावरूनच त्यांनी मला फोन केला होता, त्या पद्धतीनंच आम्ही अरेंज केली होती. एक गोष्टी आम्ही सी एस आरमधून केलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही आता हा जो काही खर्च आहे तो खर्च वेगळ्या पर्पजसाठी करण्याच्या परवानगी आम्ही घेतो आहोत आणि खर्च होईल, खर्चाला काहीच प्रॉब्लेम नसतो, खर्च होईलच आणि तो वेळेत कसा होईल याकडेही आपण निश्चित प्रकारे लक्ष देऊ.
केंद्र विरुद्ध राज्याच्या लढाईत नवाब मलिकांनी सुद्धा उडी घेतली.
मलिकांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या उत्तर प्रदेशमधल्या सभांवर सवाल उपस्थित केले. हजारो लोकांच्या सभा मोदी शहा घेतायत, कोरोना भाजपला घाबरतो का, असं टीकास्त्र मलिकांनी सोडलं.
भाजपला कोरोना घाबरते त्यासाठी मोदी साहेबांचा सभा असेल, योगीजीची सभा असतील, अमित शहाजीची सभा असतील, ते कुठलेही कोविडच्या नियम पाळत नाही. मला वाटते कोविड कोरोना हे भाजपला का घाबरते काय? आम्हाला वाटते की पंतप्रधान जे बोलत राहत आहे आणि त्याच्या अंमलबजावणी भाजपचे नेते करत नाही. भाजपला जर कोविड घाबरत असेल तर मग भाजपवाल्यांनी सांगितलं पाहिजे, आमचा झेंडा पाहिला की कोरोना व्हायरस पडून जाते, याची घोषणा तरी भाजपच्या नेत्यांनी केली पाहिजे.
खरं तर गर्दी टाळायलाच हवी हे केंद्र सरकारची गाईडलाईन सुद्धा सांगते. त्यामुळे सभांवरच्या गर्दीवर देखील नियंत्रण येईल अशी अपेक्षा आहे. राहुल झोरीसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.